नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम जनता जनार्दन मायबाप आणि एस टी प्रवासी बंधू, एस टी प्रेमी आणि माझ्या कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, गेल्या तीन वर्षापासून मी एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग भेटावा, एस टीचं राज्य शासनात विलिनीकरण व्हावं, एस टीचं खाजगीकरण थांबावं यासाठी लढा देत आहे. परंतु सरकार कुठल्याच पद्धतीत दखल घेत नसल्यामुळे मी हे B S N L tower Kalamb येथील टावरवर चढून आत्मक्लेश लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आंदोलन उपोषण करत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी पूर्ण विचार करून वरी आलेलो आहे. या ठिकाणी मी तुम्हा एस टी कर्मचाऱ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो. एकशे चोवीस कर्मचारी गेले, तुम्हाला काय फरक पडणार नाही. एकशे पंचवीसवा माझा नंबर जरी लागला तरी मला असं वाटतं की तुम्हाला काय फरक पडणार नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही त्या एकशे चोवीस कर्मचाऱ्यांचं बलिदान विसरला असाल, त्यांच्या विधवा पत्नीने केलेला त्याग विसरला असेल, त्यांच्या मुलाबाळांच्या डोक्यावरचं छत हरपलेलं विसरला असाल, म्हातारपणी त्यांच्या आईवडिलांची काटे बनून त्यांना आधार द्यायचा होता ते आईवडिलांना तुम्ही विसरला असाल मित्रांनो. परंतु मी मी ह्या गोष्टी विसरलेलो नाही मित्रांनो. त्यामुळं वेळोवेळीच्या आंदोलनामुळं, वेळोवेळीच्या अवहेलनेमुळं आणि वेळोवेळीच्या अपयशामुळे मी परत एकदा B S N L tower Kalamb येथे चढून लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषण करत आहे. मित्रांनो, आपल्या संप काळामध्ये भाजप सरकार आपल्यासोबत होतं, परंतु त्यांची सत्ता आली की त्यांनी सुद्धा पहिल्या सरकारसारखंच पाऊल उचललं आपल्याविषयी. मित्रांनो, या ठिकाणी थंडी खूप वाजायला लागली मला. आणि मित्रांनो, आजपासून म्हणजे माझं मी परवापासून अन्नत्याग आमरण उपोषणावर आहे मित्रांनो. या ठिकाणी दोनशे अडीचशे फूट टावरवर चढायचं म्हणजे संडास वगैरे सगळं होऊ नये म्हणून मी आज तिसरा दिवस आहे माझा अन्नत्यागचा. मी आजपर्यंत जेवण नाही केलं, दोन दिवस झाला, आजचा तिसरा दिवस आहे मित्रांनो. आणि खूप थंडी वाजायला लागली आणि गेल्या चार दिवसाखालीच मला सात सलाईन चालवले होते मित्रांनो. माझा बी पी लो झालता, ह्या टेन्शनमुळं सगळ्या मला झोप येत नाही मित्रांनो रात्र रात्र. काय सांगायचं तुम्हाला, मला बरंच बोलण्यासारखं आहे, परंतु माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी एक या व्हिडिओद्वारे संदेश देतोय की मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्रातील तमाम एक लाख कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा, एक लाख एक लाख रिटायर झालेल्या कर्मचा कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा तुमच्यावर अवलंबून आहेत.
पूर्णतः आम्हाला तुमच्या सरकारवर विश्वास आहे. तुम्ही आजपासून सुन सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषणाचे माझे लक्षवेधीमध्ये दखल घेचाल आणि लवकरात लवकर एस टी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार सातवा वेतन आयोग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झालेला तारखा तारखेपासून फरकासहित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन तुम्ही सातवा वेतन लागू करचाल ही मी अपेक्षा बाळगतो मित्रांनो. मुख्यमंत्री साहेब, परत एकदा महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की मित्रांनो, प्रत्येकाने आगार गेटला लक्षवेधी आत्मक्लेश आंदोलन तुम्ही उभा करायचं, पेंडॉल मारायचं अधिकृतरित्या मित्रांनो त्या ठिकाणी. आणि प्रत्येकानं ड्युटी संपल्यावर किमान चार तास तरी त्या ठिकाणी बसायचं आणि मग घरी जायचं. ज्यांच्या ऑफ आहेत प्रत्येक डेपोटल्या ऑफवाल्याने आगार गेटला पेंडॉल मारून बसायचं मित्रांनो, कारण की अभिनय तो कभी नाही, आज नाही तर कधीच नाही मित्रांनो. एकतर बैल आणि गाढव म्हणून काम करायला शिका, नाहीतर संघर्ष करा. आणि मी गाढव आणि बैल बनणारा माणूस नाही मित्रांनो, मी संघर्ष करणार, करत आलो आहे आणि करत राहील मित्रांनो. जोपर्यंत एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग भेटत नाही तोपर्यंत हा लढा अविरतपणे चालू राहील. परत एकदा मुख्यमंत्री साहेबांना आणि विरोधी पक्षनेते वजय विजय वडेट्टीवार साहेबांना यांना विनंती आहे की या आजपासून जी राज्य विधिमंडळाचं सत्तावीस जूनपासून पावसाळी अधिवेशन चालू होणार आहे, आजच्या आज पहिल्या दिवशी एस टी कर्मचाऱ्यांचा मुद्दा त्या ठिकाणी लक्ष लक्षवेधीमध्ये घ्यायचा आहे आणि एस टी कर्मचाऱ्यांचं भवितव्य घडविण्यासाठी तुम्ही सहकार्याचं आहे सहकार्य करायचं आहे. परत एकदा माझ्या महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचारी बंधू भगिनींना मी विनंती करतोय, मी मानसिकदृष्ट्या स सक्षम आहे. मी कुठलंही असं मी पूर्ण विचार करून सगळ्या विचारांते हा निर्णय घेतलेला आहे आणि जोपर्यंत सरकार एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करत नाही तोपर्यंत मी खाली उतरणार नाही. मित्रांनो, माझा माझा आजचा अन्नत्याग आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे मित्रांनो. बी एस एन एल टावरवर मला प्रातविधी वगैरे होणे, संडास वगैरे लागू नये म्हणून मी पंचवीस सव्वीस हे म्हणजे दोन दिवस पूर्ण काही खाल्लेलं नाही, फक्त पाण्यावर राहिलेलो आहे. आणि असल्या अवस्थेमध्ये मी आज दोनशे ते अडीचशे फुटावर वरील चाललेलो आहे मित्रांनो, कुठलीही सेफ्टी न घेता. त्यामुळं माझ्या ह्या आंदोलनाची सर्वांनी दखल घ्यायची, एस टी कर्मचाऱ्यांनी सहकार्य करायचे.
त्या ठिकाणी बघा, प्रत्येकाने पेंडोल मारा, आगार घेतला, बॅनर लावा व्यवस्थित. आत्मक्लेश लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषणाचं मित्रांनो, अभी नाही तो कभी नाही हा खूप मोठा संघर्षाचा काळ आपल्यासाठी आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री शंभर टक्के एस टी कर्मचाऱ्यांचा विचार करतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.